आज आपण बनवतोय एक खास आणि चविष्ट रेसिपी, कच्च्या केळीचे भजे. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चला मग सुरुवात करू. कच्च्या केळीचे भजे बनवण्यासाठी मी हे तीन केळं घेतली आहे. हे अशाच दोघी साईडनं थोडं थोडं कापी घेऊ आणि मध्ये असे चिरालाही घेऊ. अशा चिरा लावल्या म्हणजे केळ्याचे सालं काढायला आपल्याला सोपं पडतं. आता साल काढी घेतली, आता असे गोल गोल चकत्या कापी घेऊ. जास्त जाड बी कापायच्या नाही, जास्त बारीक बी कापायच्या नाही. अशा सगळ्या केळ्याच्या आपण चकत्या कापी घेऊ. पावशा कापल्या आहे आणि आता लगेच पाण्यात टाकी घेऊ, नाही तर काय एकाचं केळं लगेच काळं पडतं. आता हे सगळे केळं मी ना सालं काढी सण कापी घेतली आहे. आता एक बाऊल घेऊ, त्याच्यामध्ये एक वाटी बेसन, लाल मिरची पावडर एक चम्मच, हळद अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ आणि एक चम्मच ओवा आणि दोन चम्मच मी ना तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठानं भजे चांगले होता. आता हे चांगलं कालवी घेतलं. आता थोडं थोडं पाणी टाकू आणि याचा असा गोल बनवू घेऊ. बेसनले पाणी कमी लागतं म्हणून थोडं थोडंच टाकायचं, नाही तर पातळ होई जाईल. गोल असा जास्त घट्ट बी नाही बनवायचा आणि जास्त पातळ बी नाही बनवायचा. थोडं थोडं पाणी टाकायचं आणि कालवत राहायचं, म्हणजे गाठी बी होता आणि एकदम पाणी टाकलं की गाठी होई जाता. पहा असा मस्त आपण कालवी कालवी सण असा गोल बनवी घेतला आहे, पातळ बी नाही जास्त घट्ट बी नाही. आता हे केळं पाण्यात टाकेल होतं ना, हे चायनीवर काढी घेऊ, म्हणजे याच्यातलं पाणी चांगलं नितरी जाईन. पहा सगळं पाणी नितरी घेतलं आहे. आता हे एका ताटामध्ये घेऊ. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची पावडर आणि थोडंसं काळं मीठ टाकलं आहे. तुम्हाला काळं मीठ आवडत असेल तर टाका, नाही तर तुम्ही साधं मीठ बी टाकू शकता. असं हातानं चांगलं कालवी घेऊ, म्हणजे सगळ्या केळीच्या फोडीला लागी जाईल. आता पहा गोल बनवून ठेवलं तर बेसन, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकी घेऊ आणि परत एकदा कालवी घेऊ. आता गोलमध्ये केळाची एक एक चकती अशी आपण डुबू आणि गरम तेलामध्ये भजे तळी घेऊ. तेल आपण चांगलं गरम करी घेतलं आहे. आता सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आणि टाकणे झाले भजे की मग गॅस थोडा कमी करायचा, म्हणजे कमी गॅसवर चांगले तळाता कुरकुरीत होता भजे. आता असे सर्व भजे आपण उलटे पालटे करी संतळी घेऊ. असे भजे तुम्ही करी पहा, मस्त होता. आता कसा पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामध्ये मस्त गरमागरम भजे बनवा खा. पावसाळ्यात सर्वांनाच भजे खाऊ वाटता. झटपट होणारे हे केळ्याचे भजे तुम्ही नक्की करी पहा, मस्त होता. तुम्ही कच्च्या केळ्याच्या काय काय रेसिपी बनवता ते मला कमेंट करी सांगा. कच्च्या केळ्याच्या तशा बऱ्याच रेसिपी बनवता, पण तुम्हाला काय काय आवडतं ते सांगा तुम्ही.
असे गरमागरम भजे तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून बी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आले की लगेच माहिती पडेल. व्हिडिओ तर लईच जण पाहता पण सबस्क्राईब नाही करता. सबस्क्राईब करत जा आणि कमेंट करीसन सांगत जा तुम्हाला कसं वाटतं रेसिपी. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.